तर संजय राऊतांच्या अटकेनंतर संजय राऊतांचे भाऊ आमदार sunil raut यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
संजय राऊतांना अटक काल रात्री झाली, परंतु ते अटकेचे जे पेपर्स आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, हे अटक करण्यासाठी बनवण्यासाठी बनवण्यात आलेले डॉक्युमेंट्स आहेत.
हं. हं.
त्याच्यामध्ये कुठल्याही कलमाखाली संजय राऊतांना अटक होऊ शकत नाही. हे सगळे बनवलेले आहे.
हं.
हे पत्राचाळ असेल काय असेल, ही पत्राचाळ कुठे आहे हे संजय राऊतांना माहिती नाही. कुठे एंट्री नाही, नाही काय नाही, परंतु कुठेतरी कनेक्शन जोडायचं आणि म्हणून संजय राऊतांना काल डॉक्युमेंट्सवरती अटक केलेली आहे. काल जे ईडीवाले आले, सकाळी सात वाजता आले, त्यांनी सर्व सर्च वॉरंट होता, त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स बघितले, जे काही त्यांना पेपर्स पाहिजे होते ते घेऊन गेले.
हं. हं.
जे पेपर्स नेलेले आहेत ते सर्व आम्ही इन्कम टॅक्सला शो केलेले आहेत, राज्यसभेत शो केलेले आहेत. त्यामुळे तसं काही त्यांना घरी जे ज्याच्यासाठी ते आले होते पत्राचाळसाठी, पत्राचाळचं डॉक्युमेंट्स जे ज्याचा संबंधच नाही तो डॉक्युमेंट्स येतच नाही, मग त्यांना कुठल्या काही डॉक्युमेंट्स घरी मिळाले नाही.
हं.
तर सुडाच्या भावनेतून संजय राऊतांवर ही कारवाई केली गेल्याची प्रतिक्रिया चंद्रकांत खैरे यांनी दिली आहे.
अशा पद्धतीने वागणूक करून एक मोठा त्या ठिकाणी धक्का देण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या त्या ईडी संस्थेने केलं आहे.
हं.
आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की काय चाललंय काय आहे देशामध्ये. एक मोदी मोदींची आणीबाणी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यांना हे माहीत नाही की ज्यावेळेस इंदिराजींनी अशीच मोठी त्या ठिकाणी आणीबाणी आणली होती त्यावेळेस काय झालं होतं, जनता किती भडकली होती आणि नंतर मग जनता लाट आली होती, जनता राज आला होता. आज मी या ठिकाणी हेच सांगेल, अशा पद्धतीने शिवसेना चिरडण्याचा त्या ठिकाणी जो प्रयत्न आहे, उद्धव साहेबांना कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे, आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांच्या पाठीमागे आहे.
हं.
कधीही त्या ठिकाणी असं होऊ देणार नाही आम्ही. आणि आम्ही मी तुम्हाला या ठिकाणी हेच सांगतो की अशा पद्धतीने जर करत असेल तर देशामध्ये, महाराष्ट्रात तर होईल पण देशामध्ये सुद्धा खूप मोठा आगलोम निर्माण होईल. आज बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलन, आमच्या संभाजीनगरला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि का आणि कशा करता तुम्ही करताय?
हं.
आता मी बातमी वाचत होतो की झारखंडमधील भाजपची कला कालाकांडी, काँग्रेस आमदारांना दहा कोटीची ऑफर.
हं.
जर अशा पद्धतीने त्या ठिकाणी तर झारखंड पण तोडायचं, त्याच्यानंतर आधी तिकडे यांना पण सगळीकडे तो एकमेकाला तो मुद्दाम सरकार पाडण्याचा प्रयत्न, पैसे देऊन त्या ठिकाणी आज चाळीस आमदार या ठिकाणी शिवसेनेतून फोडून नेले, त्यांना किती किती काय काय खोके दिले, काय दिले, हे कुठून आले, काय आले, त्यांचा खर्च त्या ठिकाणी कोणी केला हे काढा ना तुम्ही. तुम्ही फक्त संजय राऊत साहेबांचं रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी आम्ही सगळं पाहत होतो. आम्हाला दुःख होत होतं की त्यांची आई त्यांना बिलगली, अरे बाबा कसं काय काय, ते म्हणतात काही काळजी करू नको, मी येणार, मी लढाई लढाऊ माणूस कार्यकर्ता आहे.
हं. हं.
म्हणून मग अशा पद्धतीने जर समजा हे सगळं चाललं असेल तर योग्य नाही आहे हे, बरोबर. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला एकाने आता एका भाजपाच्या कार्यकर्त्यांनी कुठलं तरी अटलजीचं वाक्य वापरलं, अटलजी कुठे आणि मोदीजी कुठे, अटलजी कसे होते, अटलजी ज्या साडे तेवीस पक्षांना एकत्र घेऊन काम करणार केलं त्यांनी, सगळ्यांना एकत्र घेऊन काम केलं, अप्रतिम काम त्यांनी केलं.
हं.
त्यांनी कधी असं कोणाला दुश्मनी नाही पाहिली, कोणा सरकार पाडायचं म्हणून नाही पाहिलं, सरकार तोडायचं म्हणून नाही पाहिलं. पण हे सगळं आत्ता जे चाललंय हे अगदी चुकीचं चाललंय आणि म्हणून सगळे सरकार सगळे शिवसैनिक त्या ठिकाणी भडकलेले आहेत.
हां.
हा भडका इतका मोठा वनवा पेटेल ना की या ठिकाणी तुम्हाला दोन हजार चोवीस दिसणार नाही, या लोकांना दोन हजार चोवीस दिसणार नाही, हे तुम्हाला आत्ता सांगतो. आणि परमेश्वर कधी यांना माफ करणार नाही. बदल्याची आग त्या ठिकाणी तुम्ही हे वाढू लागले तर खरं म्हणजे असं करून त्या ठिकाणी तुम्ही आज शिवसेना संपवण्याचा दाव करा.
हं.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. कोण तो तो माणूस तो गद्दार करून त्या ठिकाणी गद्दारीला घेऊन त्या ठिकाणी केला, त्याच्या पाठीमागे ईडी नाही लागत का? कुठून आणले ते पैसे?
हं.
काल मला या ठिकाणी सांगा की संजय राऊत साहेबांकडे जे दहा लाख रुपये ते अयोध्येच्या बाबतीत असं लिहिलं की त्यांचं नाव लिहिलं, मग ते त्या ठिकाणी चौकशी करा ना त्याची, कुठून आणले भाऊ तू दहा लाख कुठून आणले?
हां.
ह्या संजय राऊत साहेबांना अयोध्येच्या नावानं कसे काय दिले, काय केलं, यांना तुम्ही करा ना. तुम्ही असं तुम्ही अननेसरी त्या ठिकाणी आता इथे या झारखंडवाल्यांना दहा दहा कोटीची ऑफर तुम्ही देता, बाकी तिकडे अनेक ठिकाणी करता.
हां.
आज ममता बॅनर्जीच्या तिथे सुद्धा लोकांना मंत्र्यांना अटक, आपवाल्यांना मंत्र्यांना, हे काय चाललं? तुम्ही काम करा ना देशाचं चांगलं, देशाचं चांगलं काम करा, देशाचं नाव घ्या ना, अटलजी सारखं नाव घ्या ना. पण तुम्ही फक्त बदल्याची बदल्याची भूमिका ठेवून करायचं तरी चालणार नाही, परमेश्वराला सुद्धा मान्य नाही. म्हणून पहा यांचं काय होईल पुढे, हे मला पूर्ण म्हणायचं वाटतं.
बरं.